नमस्कार. पितृपक्षामध्ये आणि एरवी भाजीला काहीच नसेल ना तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त 10 मिनिटांमध्ये तुम्ही बेसनपासून ही पाटवडी तयार करू शकता. अगदी प्रमाणबद्ध आणि तोंडात टाकणारी ही पाटवडी तयार होते. आता तुमच्या भागामध्ये ह्या पाटवडीला काय म्हटले जाते ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपी करायला घेऊयात. तर सर्वात प्रथम पाटवडीसाठी आपण छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी 10 ते 15 लसूण पाकळ्या, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि 6 ते 7 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये घालून पाणी न टाकता फक्त ओबडधोबड वाटून घेऊयात. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता वाटण तयार झाल्यानंतर कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकूयात. आता राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे घालून घेऊयात. आता वाटणामध्ये देखील आपण जिरे टाकलेले आहे म्हणून मी ह्या ठिकाणी पावच चमचा घातलेले आहेत. तयार केलेले वाटण टाकून 1 ते 1.5 मिनटं छानपैकी तेलामध्ये हे वाटण परतून घेऊयात. सर्व कच्चे जिन्नस असल्यामुळे छान परतून घेतलं की सर्व जिन्नसांचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो आणि त्यामुळे वडीला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. तेल सुटेपर्यंत वाटण भाजून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा हळद, 2 ते 3 चिमट हिंग टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. सर्व मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये 2 वाटी पाणी घालून घेऊयात. तर या ठिकाणी मी 1 वाटी बेसनसाठी 2 वाटी पाणी घेतलेले आहे. ज्या वाटीने बेसन घेतलं ना त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यावे. 2 वाटी पाणी घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून छानपैकी ह्या पाण्याला आपण उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून त्यामध्ये आपण 1 वाटी चाळून घेतलेले चणाडाळीचे पीठ घालूयात. आता चणाडाळीचं पीठ घातल्यानंतर लगेच मिक्सरच्या साहाय्याने अशा प्रकारे घोटून घेऊयात. अजिबात चणाडाळीच्या पिठाच्या गुटळ्या होता कामा नये. त्यामुळेच मी सांगितल्याप्रमाणे पाण्यामध्ये चणाडाळीचं पीठ टाकताना गॅसची आच पूर्णपणे मंद करावी. त्यामुळे अजिबात चणाडाळीच्या पिठाच्या गुटळ्या होत नाहीत. तर या ठिकाणी पहा, बेसनच्या अजिबात गुटळ्या झालेल्या नाहीत. आता कढईवरती झाकण ठेवून आपण मंद गॅसवरती 6 ते 7 मिनटं छानपैकी हे बेसन वाफवून घेणार आहोत.
एका बाजूला बेसनला छान वाफ येईपर्यंत आपण ज्या ताटामध्ये वडी करणार आहोत ना त्या ताटाला संपूर्ण बाजूने छानपैकी तेल लावून घेऊयात. आता तेल लावल्यामुळे वडी ही ताटातनं अलगदपणे निघाली जाते. तर या ठिकाणी 8 मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. अशा प्रकारे बेसनचा गोळा तयार झाला की समजायचं इथं बेसन छानपैकी शिजलेले आहे. आता बेसन हे गरम असतानाच आपण ताटामध्ये काढून छानपैकी ते पसरून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर अजिबात बेसन हे व्यवस्थित पसरलं जात नाही, त्यामुळे बेसन हे गरम असताना ताटामध्ये एकसारखे पसरून घ्यावे. बेसन गरम असल्यामुळे मी अशा प्रकारे स्पॅच्युलाने ते व्यवस्थित पसरून घेणार आहे. एखाद्या स्टीलच्या वाटीच्या बुडाला तेल लावून तुम्ही वाटीच्या साहाय्याने देखील बेसन ताटामध्ये पसरून घेऊ शकता. आता वडीची जाडी कितपत पातळसर किंवा जाडसर हवी ना त्यानुसार ताटामध्ये हे बेसन तुम्ही पसरून घेऊ शकता. तर या ठिकाणी पहा, बेसन अजिबात हाताला लागत नाही. आता आपण बेसनवरती भाजलेले तीळ, किसलेलं सुकं खोबरं, सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं किसून टाकलं तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. ह्या सर्व जिन्नसामुळे वडी दिसायला देखील खूप सुंदर अशी दिसते. सर्व जिन्नस घालून स्पॅच्युलाने अशा प्रकारे प्रेस करून घेतलं की जे घातलेले जिन्नस आहेत ना ते अजिबात निघत नाही. बेसन पसरून झाल्यानंतर आता आपण अर्धा तास हे ताट पूर्णपणे ह्या ठिकाणी थंड करून घेतलेले आहे. गरम असताना हवी तशी अजिबात वडी पडत नाही, त्यामुळे बेसन ताटामध्ये पसरून झालं की पूर्णपणे थंड करूनच त्याची वडी कट करून घ्यावी. आता वडीचा आकार तुम्हाला कसा हवा ना त्यानुसार तुम्ही ही वडी कट करून घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी वडीला मी कापण्यांचा आकार देणार आहे, तुम्ही चौकोनी कट केली तरीही चालेल. ही पाटवडी करताना अजिबात पाण्यामध्ये बेसनच्या गुठळ्या होता कामा नये, ही एक महत्त्वाची टीप आहे. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे आपली पाटवडी करून झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे पाटवडी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी पहा, ताटातून अलगदपणे ही पाटवडी निघाली जाते, अजिबात खाली चिकटत देखील नाही. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.